हे भारत तळेकर आहेत, आमच्या केमगावचे असल्याने हे पुण्याला असतात आणि हे दिव्यांग आहेत 40%. त्यामुळं ह्यांची एक खरेदी खतची नोंद होती आणि 4-5 महिने झाले मलाही कॉल करत होते, ह्यांना कॉल करत येऊन जाऊन ह्यांनी 2-3 वेळा पुण्याला जाऊन हेल्पाडी घातल्या तरी ह्यांची नोंद झाली नाही. मी अनेक वेळा मॅडमला भेटलो, असल्या स्टाफला भेटलो, आज करतो उद्या करतो सर्व डवरे अशा प्रकारचे उडाउडीचे उत्तर देत होते. पण ह्यांनी शेवट वैतागून रात्री पुण्यावरनं येऊन आम्हाला म्हणले की बाबा मला नरडीवर आले, आता आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही आणि मला लवकर अर्जंट उतारा पाहिजे. ज्यावेळेस आम्ही आंदोलनाचा मार्ग स्वीकारला आणि आम्ही ज्यावेळेस ह्यांनी एक विचार केला की पैसे घ्या पण काम करा, अशा प्रकारे आंदोलन करून आम्ही ऑफिसमध्ये शिरलो. पण आम्ही ज्यावेळेस मॅडमला प्रश्न विचारतो, मॅडमने ताबडतोब लगेच यांचा अर्ज करून ह्यांना न्याय द्यायचं काम केलं आहे. पण इथून पुढे मी सांगतो, अशा अनेक लोकांच्या तक्रारी आहे पण लोक समोर येत नाहीत. लोकांनी करमाळा तालुक्यात शेतकऱ्यांनी यांनी लोकांनी आलं पाहिजे तर एजंटगिरीचा प्रकार ज्यादा चालतो. मोठे मॅडमची इथं बदली होऊन देखील सुद्धा ती सुट्टी दिवशी इथं येऊन काम करते. अशा मॅडमची त्यांच्या इस्टेटीची हे जे सगळ्या गोष्टी चौकशी झाली पाहिजे. पैशाशिवाय इथं काम होत नाही, या गोष्टी चौकशी झाली पाहिजे. मॅडम आल्यापासून चांगलं आहे, पाटील मॅडम भरपूर काय मार्गी लागल्यात, पण अनेक पहिले पेंडिंग प्रकरण आहेत याचीही मार्गी लागली पाहिजे. कारण लोकांना वाटतं की बाबा कुणाकडे तक्रार करावं तर माझं काम होईल का नाही, यामुळे लोक समोर येत नाही. पण याच्या माध्यमातून सांगतो की ज्याचं काय कोणाचं कोणाचं काम नसलं असेल तुम्ही प्रहार संघाने संपर्क करा, यापुढे तुमची कामं रेग्युलर होतील असं मॅडमनी आज आश्वासन दिलं आहे. आणि कुठल्या शेतकरी तक्रार असेल तर आमच्याशी संपर्क करा. असं मी
6 महिन्यापासून हे काम रखडलेलं आहे. मग नेमकं हे या ठिकाणी हे रखडायचं काय कारण दिसून येते?
ही इतर रखडाचं कारण म्हणजे स्टाफ ही उडवडीची उत्तर देतं, फक्त जी माणूस येऊन भेटतो ना त्या माणसाफक्त इथं कामं होतात. बघा, आज तुम्ही एखादा अर्ज द्या आणि पहिले पहिले अर्ज तर आज तुम्ही जर एखाद्या अधिकारी इथं जाऊन भेटला स्टाफला की तुमचं प्रकरण लगेच का ताबडतोब काढलं जातं आणि पहिले वर्ष वर्ष पेंडिंग प्रकरण अजून काढलेलं नाही.
आर्थिक गैरव्यवहार दिसून येतो का?
हो, अतिगैरव्यवहार फक्त या ऑफिस अतिगैरव्यवहार दिसून येतो. तुम्ही मोजणी केली तर मोजणीला 2-2 वर्ष लोक वेटिंगला येतात, तातडीचे सुद्धा पैसे भरत असतात देखील. आणि हद्द खुना करायला मोजणी करून हद्द खुना करायला 6-6 महिने लावतो.
आंदोलन कुठल्या पद्धतीचं होतं?
ही आंदोलन ह्या संबंधित वैतागलेल्या शेतकऱ्याचं आंदोलन होतं. पैसे घ्या पण काम करा अशा प्रकारचं आंदोलन होतं. त्यामुळं ते आंदोलन फक्त आम्ही पाठबळ त्यांना दिलेलं आहे की प्रहार संघाच्या म्हणजे त्या माणसा शेतकऱ्यांना न्याय मिळावा. पण मॅडमने व्यवस्थित उत्तर देऊन त्या मॅडमने यांचं काम मार्गी लागलेलं आहे. पण असं सर्व शेतकऱ्यांचं काम मार्गी लागावे किंवा ह्यांना आंदोलन केलं म्हणून त्यांचं वैयक्तिक मार्गी लागू नये. इतर जे करमाळा तालुक्यातले जे पेंडिंग प्रकरण आहे ते पेंडिंग प्रकरण काढून सर्वांचं आंदोलन मार्गी लागावं.
इतरही जणांनी आपल्याशी संपर्क साधला तर त्यांच्याही प्रश्नासाठी आपण
100% आम्ही प्रहार संघटना जिथं अन्याय तिथं प्रहार करणार असं आम्ही प्रत्येकाला वचन देतो. आणि आमच्या संपर्कात कुठल्याही ऑफिसचं काम असो, हेच ऑफिस का कुठल्याही ऑफिसचं काम असू द्या, आम्ही त्या पद्धतीने प्रत्येकाला न्याय मिळवून देणार.